मी डॉक्टर विठ्ठल भंडारे, जिल्हा सल्लागार, मराठवाडा शिक्षक संघ, जिल्हा नांदेड. आमची प्रमुख मागणी अशी आहे की लोकप्रतिनिधी हे समाजसेवक म्हणून निवडून येतात आणि ते चांगल्या पद्धतीनं पेन्शन स्वतः मिळवून घेत आहेत. खासदार असो, आमदार असो, त्यांना पेन्शन योजना आहे. काही आमदार, काही खासदार डबल टिबल पेन्शन योजना घेतात. आम्ही मात्र कर्मचारी, आम्ही शिक्षक मात्र 35 वर्ष, 36 वर्ष सेवा करून आमचं वय वृद्ध झाल्यानंतर आम्हाला 2005 पासूनची पेन्शन बंद केलेली आहे. वय झाल्यानंतर आधार मिळत नाही, कोणी पालन पोषण करत नाही. अशा वयामध्ये आमची जुनी पेन्शन योजना बंद केलेली आहे. तरी शासनाला विनंती आहे की जुनी पेन्शन योजना लागूच केली पाहिजे. त्याचबरोबर कितीतरी वर्ष विनावेतन शिक्षक काम करत आहेत, अशा शिक्षकांना त्या शाळेंना शिक्षकांना 100% अनुदान मिळालं पाहिजे. वैद्यकीय सेवा परिपूर्ती शिक्षकाची आणि सेवानिवृत्ती झाल्यानंतर सुद्धा वैद्यकीय परिपूर्ती कॅशलेस मिळावी. शिक्षण क्षेत्राला महत्व देण्यात यावं. कोणताही देश, ज्या देशामध्ये शिक्षणाला महत्व दिलेलं आहे, उच्च शिक्षण सर्वांना मिळत आहे, तो देश आज प्रगतशील आहे, विकसनशील आहे. परंतु आमच्या देशात मात्र शाळा बंद होत आहेत, जिल्हा परिषदच्या शाळा बंद होत आहेत. विद्यार्थ्याच्या संख्येच्या नावाखाली 20 विद्यार्थी असेल तर शाळा बंद करतात. हे शाळा बंद करू नये. या शाळा बंद केल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नाही. जे शेतकऱ्याचे मुलं आहेत, जे मजुराचे मुलं आहेत, जे कामगाराचे मुलं आहेत, हे शिक्षणापासून वंचित राहतात. यांचा विकास तुम्ही खेचून घेत आहे. आणि म्हणून मी शासनाला इशारा देतो संघटनेच्या वतीनं की आपण शिक्षण क्षेत्राला महत्व द्या, जुने पेन्शन लागू करा आणि शिक्षणा क्षेत्राला जास्त प्राधान्य द्या, असं माझं मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं आव्हान आहे.